तुम्ही पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें. हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे. ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें.
नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात 85 आवाजच्या खास स्पेशल रिपोर्ट मध्ये आपलं स्वागत. कशा आहात आपण? मजेत ना? मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया. आजचा विषय आहे, या अगोदर आपल्याला विनंती आहे, तुम्हाला जर का ही बातमी आवडली तर बातमीला जास्तीत जास्त लोकांकडे शेअर करा, मित्रपरिवारांमध्ये शेअर करा आणि जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा आणि तुम्हाला काय वाटतं या बातमीबाबत कमेंट करायला विसरू नका. म्हणतात ना, राजकारण ऐऱ्या गैऱ्याचं नसतं, राजकारण साधू संतांचंही नसतं. वेळ आली तर कुणाला खांद्यावर घ्यायचं, कुणाला खांद्यावर घेतलं, जर का खांद्यावरचा डोई जड झाला तर त्याला उतरवायचं नसतं, तर थेट त्याला आपटायचं असतं. असंच काहीच राजकारण संपूर्ण महाराष्ट्रात सुरू आहे. मग तो कोणताही पक्ष असो, कोणताही पक्षातला नेता असो. गेल्या विधानसभेत भाजपने eknath shinde गट व अजित पवार गट यांना सोबत घेत सरकार स्थापन झालं. मग तिन्ही पक्षांचे नेते व कार्यकर्त्यांमध्ये कुरघोड्या सुरू झाल्या. कुणी गावी गेलं, कुणी स्टेटमेंट देऊन बरबळले. मग असंच आजपर्यंत सुरूच आहे. त्या राजकारणात dhule जिल्हा सुद्धा मागे नाही. विधानसभेला Bjpने eknath shinde यांच्या उमेदवाराला अर्ज मागे घ्यायला लावला. त्या उमेदवारानेही आपला अर्ज मागे घेतला वरिष्ठांच्या सांगण्यानुसार आणि Bjpच्या मंचावर जाऊन बसला. तसेच अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनाही Bjpचा मंच विसरला नाही, म्हणूनच Bjpचा उमेदवार सर्वांच्या मदतीने निवडून आला. मग सुरू झालं सत्ता संघर्षाचं नवीन पर्व. निकाल लागल्यापासून तर आजपर्यंत eknath shindeचे नेते असोत किंवा अजित पवार गटाचे कार्यकर्ते पदाधिकारी असोत, त्यांच्यावर Bjpच्या मंचाने पाठ फिरवली. हे संपूर्ण धुळेकर जनतेने पाहिलं.
म्हणून मी पहिलेच म्हटलं की राजकारण ऐऱ्या गैऱ्याचं नसतं, राजकारण साधू संतांचं नसतं. राजकारणात कुणाला खांद्यावर घ्यायचं, कुणाला आपटायचं हे या बीजेपीच्या लोकांकडून शिकलं पाहिजे. संपूर्ण महाराष्ट्रात काही महिन्यातच निवडणुकीचे वारे वाहतील. बीजेपीचे लोक म्हणतायत की आम्ही स्वबळावर निवडणूक लढवू, बाकीचे नेते म्हणतायत आम्ही तिन्ही पक्ष एकत्र लढू. मग सवाल असा उभा राहतो, मग स्वतंत्रपणे लढले तर कसे लढतील आणि एकत्र लढले तर कसे लढतील? परंतु खरा सवाल असा उभा राहतो की स्वतंत्रपणे एकनाथ शिंदेचे पदाधिकारी लढले किंवा अजित पवार गटाचे पदाधिकारी स्वतंत्रपणे लढले तर मग काय? मागील मनपा निवडणुकीत बीजेपीला 50 पेक्षा जास्त नगरसेवक धुळेकरांनी दिले, त्या पक्षावर तुम्ही कसे आरोप करणार? लोकांकडे मत कशा पद्धतीने मागणार? 50 पेक्षा जास्त नगरसेवक मागील मनपा निवडणुकीत धुळेकरांनी मनपात पाठवले, एक हाती सत्ता दिली, काय दिवे लावले? आणि आत्ताचे अजित पवार गटाचे पदाधिकारी, eknath shinde गटाचे पदाधिकारी त्यावेळेला बीजेपीचे एक एक प्रकरण बाहेर काढत होते, मग ते प्रकरणाचं काय झालं असाही सवाल उपस्थित होतो. मग ते प्रकरण दाबलं गेलं का असाही सवाल उपस्थित होतो. धुळेकर जनता विचारत आहे की आता तेच बीजेपीचे नगरसेवक लंगोट घालून तयार आहेत मैदानात उतरण्यासाठी. म्हणून सवाल असा उभा राहतो की प्रभागाची तुम्ही तर पूर्ण वाट लावून दिली, मनपा नगरसेवक म्हणून तुम्हाला निवडणुकीत निवडून दिलं, मनपाच्या तिजोरीत डल्ला मारला. जेव्हा तुम्ही निवडून गेला तेव्हा तुमची प्रॉपर्टी किती होती आणि आता किती, हे सर्व धुळेकर जनतेत बोललं जात आहे. म्हणून माझा सवाल असा उभा राहतो की धुळेकर जनतेला 5 वर्ष बोमा मारण्यापेक्षा ज्यांना तुम्ही मागील पंचवार्षिक निवडणुकीत मनपात पाठवले आता त्यांना मुळीच पाठवू नका, आणि जर का त्याला पाठवणार आहात त्याच्याकडून स्टॅम्प करून घ्या. म्हणून म्हणावं असं वाटतं, निसर्गाचा नियम आहे, पुराणा जाता है नया आता है. तुर्तास इथंच थांबूया. चला तर मग रवी कुमारला द्या परवानगी. नमस्कार.